Om Namah Shivay. ओम श्री गजानन समर्थ. ओम श्री कृष्णाय नमः. श्री शिवलीलामृत कथा आरंभ करताना प्रथम श्री गणेशाला वंदन, ज्ञानस्वरूपिणी भगवती सरस्वतीला नमस्कार आणि सद्गुरूच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. अंबिका समवेत विराजमान असलेल्या सदाशिवांना माझे विनय अभिवादन असो. हे महादेव, तुम्ही ओंकाराचे साक्षात स्वरूप आहात. तुमचा आरंभ नाही, अंत नाही. तुम्ही अनंत, अगाध आणि अपरंपार आहात. सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी जे होते आणि प्रलयानंतर जे उरते तेच तुम्ही. शाश्वत सनातन सत्य तुम्हीच अधिबीज, तुम्ही सर्व कारणांचे कारण. मायेच्या पलीकडचे ब्रह्मानंदाचे अखंड पूर्णत्व म्हणजे तुम्हीच. या क्षणभंगूर जगात एकमेव नित्यतत्व तुम्ही आहात. तुम्ही गणपतीचे जनक, जगाचे गुरु आणि सनातन पुरुष. तुमची दिव्यज्योती कोट्यावधी सूर्यापेक्षा तेजस्वी असूनही भक्तांसाठी चंद्रासारखी शीतल आहे. उत्पत्ती, स्थिती आणि लय ही तुमची सहज लीला आहे. तुम्ही त्रिगुणात्मक मायेचे संचालन करता. तृतीय नेत्राधारी, विरूपाक्ष, पंचमुखी, कर्माचे साक्षी आणि न्यायनिष्ठ अधिपती तुम्हीच. संपूर्ण विश्वात अंतर्बाह्य व्यापून राहणारे शुद्ध चैतन्य म्हणजे तुम्ही. तुमच्या इच्छेशिवाय पानही हलत नाही. भक्तांच्या हृदय कमळात निवास करणारे, संकटात धावून येणारे भक्तवत्सल्य शंभू तुम्हीच. जगाच्या कल्याणासाठी हलाहल विष प्राशन करून ज्यांनी नीलकंठ रूप धारण केले ते तुम्हीच. जटामध्ये गंगा, मस्तकावर चंद्रकोर, अंगावर भस्म आणि हातात त्रिशूल धारण करून व्याघ्र चर्म परिधान करणारे महान योगी तुम्हीच. मशानातही समाधीस्थ राहणारे निर्भय निरपेक्ष महादेव, त्रिपुरासुराचा संहार, कामदेवाचा दहन, दक्ष यज्ञाचा विध्वंस या तुमच्या अद्भुत लीला आहेत. रावणालाही वरदान देणारे आणि भक्तांच्या प्रेमाने प्रसन्न होणारे करुणामूर्ती तुम्हीच. सोमनाथ, केदारनाथ, भीमाशंकर, मल्लिकार्जुन, रामेश्वर अशा विविध ज्योतिर्लिंग रूपांनी प्रकट होणारे विश्वेश्वर तुम्हीच. तुम्ही निराकार असूनही साकार, अव्यक्त असूनही व्यक्त, इंद्रियांना अगोचर, वाणीच्या पलीकडचे. वेदशास्त्र तुमचे वर्णन करताना थकतात. पृथ्वी कागद केली, समुद्रशाही केली आणि सरस्वती लेखणी धरून बसली तरी तुमचे महात्म्य पूर्ण लिहिता येणार नाही. मी अल्पबुद्धी, मी पामर, तुमच्या महिम्याचे वर्णन कसे करू? पण हे देवाधिदेव, जर तुमची कृपा झाली तर अशक्यही शक्य होतं. जसा गुरु लहान बालकाचा हात धरून अक्षर लिहायला शिकवतो, तसा माझ्या वाणीने तुमची लीला व्यक्त होऊ दे. व्यासांनी स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडात शिवमहिमा वर्णन केला. त्या पवित्र परंपरेतून ही शिवलीला अमृतकथा प्रकट झाली.
ऋषींनी सुतांना विनंती केली, आम्हाला शिवचरित्र ऐकायचे आहे. तेव्हा सूत म्हणाले, शिवचरित्राचे श्रवण केल्याने महापाप नष्ट होतात, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, ज्ञान आणि विवेक प्राप्त होतो, सर्वार्थाने कल्याण होते. शिवनाम जप हा सर्व यज्ञांमध्ये श्रेष्ठ आहे. तीर्थयात्राचे पुण्य, व्रताचे फल आणि महायज्ञाचे परिणाम शिवचरित्र श्रवणाने प्राप्त होतात. कलियुगातील पापरूपी अंधार शिवनामाने नाहीसा होतो. म्हणून चला मन एकाग्र करूया, भक्तिभावाने शिवनामाचा जप करूया. श्रद्धा, समर्पण आणि विश्वास यासह या पवित्र शिवलीलामृत कथेत प्रवेश करूया. आता या पवित्र प्रवाहात पुढचा महत्त्वाचा अध्याय, शिवमंत्राचे श्रेष्ठत्व आणि गुरुमहिमा. एकसंध, प्रभावी आणि प्रवाही स्वरूपात ऐका. आता प्रश्न येतो, कोणता मंत्र जपावा? श्रवण करा Om Namah Shivay. हा सहा अक्षरी महामंत्र सर्वश्रेष्ठ आहे आणि नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्रही तितकाच प्रभावी, तितकाच फलदायी आहे. हा मंत्र म्हणजे केवळ शब्द नाहीयेत, तो साक्षात शिवतत्व आहे. जो हा मंत्र श्रद्धेने जपत राहतो त्याला संसाररूपी सागरातून तारण्याची अद्भुत शक्ती या मंत्रात आहे. म्हणूनच ब्रह्मा, विष्णू, ऋषी, मुनी सर्वजण या मंत्राचा जप करतात. या शिवमंत्राच्या प्रभावाने दुःख, दारिद्र्य, भय, शोक, काम, क्रोध, मत्सर, भेदभाव आणि पापांचा नाश होतो. मनात समाधान जागते, धैर्य वाढते, आत्मविश्वास दृढ होतो, जीवनाला नवी दिशा मिळते. जसा नवग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ, पर्वतामध्ये मेरू श्रेष्ठ, तीर्थामध्ये काशी आणि प्रयाग श्रेष्ठ, तसाच मंत्रामध्ये नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र सर्वोच्च आहे. हा मंत्र म्हणजे साक्षात परब्रह्माचे चैतन्य. हा मंत्र म्हणजे कैवल्य मार्गाला प्रकाशित करणारा तेजस्वी सूर्य. हा मंत्र म्हणजे अविद्येच्या अरण्याला जाळून टाकणारा ब्रह्मस्वरूप अग्नी. सनकादिक ऋषी, ज्ञानीयोगी सर्वांनी या मंत्रातच आत्मसाक्षात्काराचा मार्ग शोधला. स्त्री पुरुष, गृहस्थ, ब्रह्मचारी कोणत्याही वर्णाचे असोत, सर्वांनी या मंत्राचा जप करावा. या मंत्राला काळ, वेळ, स्थान, अवस्था असा कोणताही बंधनकारक नियम नाही. जाता येता, बोलता, काम करता, जागेपणी, स्वप्नात, निद्रेत, केव्हाही कुठेही कोणालाही हा मंत्र जपता येतो. हा शिवमंत्र म्हणजे सिंहाची गर्जना. त्याचा नाद कानावर पडता दोषरूपी हत्तीचा नाश होतो. क्षणात पापरूपी अंधार नाहीसा होतो. न्यास, मातृकान्यास, विशेष आसन, कठीण विधी काहीच आवश्यक नाही. प्रेमाने अंतःकरणातून जर कोणी शिवशिव असे उच्चारले तरी शिव स्वतः त्यांच्यासमोर उभे राहतात. जो या मंत्राचा अखंड जप करतो त्याच्यावर त्रिनेत्रधारी शंकर स्वतःची कृपाछाया धरतात, त्यांचे रक्षण करतात, त्यांच्या जीवनाचा भार स्वतः उचलतात.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा महामंत्र गुरुमुखातून विधिपूर्वक स्वीकारावा, कारण मंत्रात शक्ती असली तरी त्या शक्तीला जागृत करणारा गुरुच असतो. गुरु कसा असावा? जो भगवद्भक्त असेल, विरक्त असेल, दिव्य ज्ञान संपन्न असेल, जो शांत, दयाळू, मितभाषी, अहंकाररहित आणि दांभिकतेपासून दूर असेल, जो संप्रदाय परंपरेत सिद्ध असेल आणि आचरणात शुद्ध असेल, तोच खरा सद्गुरू. मंत्र माहीत आहे म्हणून मनवाणी जप केल्यास त्याचे पूर्ण फल मिळत नाही. जसे उपनयनाशिवाय गायत्री जप पूर्ण मानला जातो, तसेच गुरुदीक्षेशिवाय मंत्राची पूर्ण सिद्धी होत नाही. ग्रंथवाचन, शास्त्रज्ञान, वादविवाद हे सर्व असले तरी सद्गुरूच्या शरणागतीशिवाय भवसागरातून तरणे कठीण आहे. देवांनी येऊन ज्ञान दिले तरी सद्गुरूच आत्मप्राप्तीचा खरा द्वार उघडतात. म्हणून जो स्वतःचा उद्धार करू इच्छितो त्याने गुरु परंपरेत सिद्ध अशा सद्गुरूंच्या चरणी शरण जावे. जन्मत्या आंधळ्याला रंग कळत नाही, तसेच परंपरेविना असलेला गुरु आत्मतत्व दाखवू शकत नाही. आता शिवमंत्राचे पुनश्चरण. हा मंत्र काशी, कुरुक्षेत्र, नैमिषारण्य, गोकर्ण अशा पवित्र स्थळी विशेष फलदायी ठरतो. पण स्थानापेक्षा अधिक महत्त्व श्रद्धेला आहे. जिथे शिवभक्ती तिथेच काशी प्रकट होते. प्रेमपूर्वक निष्ठेने अखंड विश्वासाने जप करा. शिवनामातच उद्धार आहे, शिवनामातच शांती आहे, शिवनामातच मुक्ती आहे. चला एकदा एकाग्र होऊन उच्चार करूया, Om Namah Shivay, हर हर महादेव. या संदर्भात एक पुरातन, अद्भुत आणि अत्यंत पवित्र कथा सांगते, ती श्रद्धेने ऐका. ही कथा शिवमंत्राचे महात्म्य प्रकट करणारी आहे. तिचे श्रवण, चिंतन आणि मनन केल्याने शिवकृपेने महापापेही नष्ट होतात. ब्रह्महत्यारा असो, दुराचारी असो, तामसी वृत्तीचा असो, या कथेचे श्रवण सर्वांना पावन करते. फार पूर्वी मथुरा नगरीत यादव कुळातील दासार नावाचे एक पराक्रमी आणि धर्मनिष्ठ राजा राज्य करत होते. ते उदार, सुलक्षणी आणि सर्वांच्या आदराचे पात्र होते. अनेक राजे त्यांचे स्वामित्व मान्य करून त्यांना वंदन करत असत. त्यांच्या मुकुटातील रत्नांचा प्रकाश जणू त्यांच्या चरणावर झळकत असे. त्यांच्या यशाची धवल पताका शरद पौर्णिमेच्या चंद्रासारखी निष्कलंक होती. त्यांचे ऐश्वर दिवसेंदिवस वाढत होते. ते विष्णूसारखे तेजस्वी आणि परशुरामासारखे पराक्रमी होते. रणांगणात ते अचल उभे राहत. चौदा विद्या आणि चौसष्ट कला त्यांना अवगत होत्या. त्यांचे मधुर व गंभीर बोलणे प्रजेला प्रिय होते. त्यांचा शब्द ध्रुव ताऱ्यासारखा अढळ होता. त्यांची पत्नी काशीची राजकन्या कलावती अनुपम सौंदर्याची मूर्ती होती. तिचे नेत्र हरणीसारखे, मुख पौर्णिमेच्या चंद्रासारखे, वाणी कोकिळेसारखी मधुर.
ती सर्व कलांमध्ये निपुण होती, म्हणूनच तिचे नाव कलावती सार्थ होते. तिच्या सौंदर्यामुळे अलंकारही शोभून दिसत. एके दिवशी दासार राजाचे मन तिच्या सहवासासाठी व्याकुळ झाले. त्यांनी तिला बोलावले, पण ती आली नाही. ते स्वतः तिच्या महालात गेले. प्रेमपूर्वक तिला जवळ येण्याची विनंती केली, पण कलावती शांतपणे म्हणाली, नाथ, आज मी व्रतस्थ आहे, शिव उपासनेने मग्न आहे. आज तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही. राजा अधिक व्याकुळ झाला, पण ती संयमाने म्हणाली, व्रत, नियम आणि धर्माचे पालन आवश्यक आहे. कामवासनेच्या अधीन होणे योग्य नाही. कामभावनेने अंध झालेल्या राजाने तिचे म्हणणे न ऐकता तिला आलिंगन दिले आणि आश्चर्य, त्याचे शरीर जणू दग्ध झाले. ते क्षणात दूर झाले. राजा विस्मित झाला. राणी, हे काय? ती शांतपणे म्हणाली, माझे गुरु दुर्वासांनी मला शिवपंचाक्षरी मंत्राची दीक्षा दिली आहे. त्या मंत्राच्या जपाने मी पावन झाले आहे. माझे शरीर तप्त नाही, पण तुमचे आचरण अपवित्र असल्याने तुम्हाला दाह जाणवला. तुम्ही जप, तप, शिवपूजन, गुरुसेवा काही केले नाही. पुढे नरक यातना टाळायच्या असतील तर साधना करा. हे ऐकून दासार राजाच्या हृदयात पश्चाताप उसळला. ते म्हणाले, राणी, मला शिवमंत्र द्या. ती म्हणाली, मला तो अधिकार नाही. शास्त्रानुसार गुरुकडूनच मंत्रदीक्षा घ्यावी. आपण यादव कुळाचे गुरु गर्गमुनी यांच्याकडे जाऊ. राजा राणी दोघे गर्गमुनीच्या आश्रमात गेले. विनम्रतेने चरणी पडून त्यांनी शिवमंत्राची याचना केली. गर्गमुनींनी त्यांच्या अंतःकरणातील पश्चाताप पाहिला. करुणेने ते त्यांना यमुनेच्या तीरावर घेऊन गेले. स्नान करून शुद्ध झाल्यावर विशाल वृक्षाखाली बसवले. राजाकडून विधिपूर्वक शिवपूजन करून घेतले आणि योग्य विधीने त्यांना शिवपंचाक्षरी मंत्राची दीक्षा दिली. ही कथा येथे केवळ घटना नाही, तर संदेश आहे. राजासारखा सामर्थ्यवानही जपाशिवाय अपूर्ण होता. शिवनामाशिवाय तेज निष्फळ होते. गुरुदीक्षेशिवाय मंत्र निष्भ्रम ठरतो. शिवमंत्र म्हणजे आत्मजागृतीचा आरंभ. शिवनाम म्हणजे पापदाहाचा अंत. चला, अंतकरणातून उच्चार करूया, Om Namah Shivay, हर हर महादेव. तेव्हा दासर राजांनी गर्गमुनींची अत्यंत भक्तिभावाने पूजा केली. दिव्यरत्ने, उत्कृष्ट वस्त्रे आणि अपार द्रव्य गुरुदक्षिणा म्हणून अर्पण केली. अनन्य भावाने त्यांच्या चरणी लोटांगण घालून ते म्हणाले, गुरुदेव, माझ्यावर कृपा करा. मला शिवदीक्षा देऊन धन्य करा. खरोखर जे गुरूंना शरण जातात, त्यांच्या उपदेशांचे पालन करतात आणि निष्ठेने सेवा करतात, तेच खऱ्या अर्थाने धन्य होतात. पण जे गुरूंना वंचित करतात, त्यांच्या वाट्याला घोर नरक यातना येतात. गुरूंच्या घरी संकट असताना जो स्वतः सुखविलासात दंग असतो, त्या मतिमंदाला ज्ञान कसे प्राप्त होणार? गुरु म्हणजे ब्रह्मानंदाची सजीव मूर्ती. गुरु म्हणजे साक्षात परब्रह्म. जो त्यांच्या भक्तीत रमत नाही तो अधमच. काही लोक युक्तिवाद करतात, तन, मन, धन नश्वर आहे, ते गुरूंना अर्पण करून काय साधणार? असे बोलणारे दुरात्मेच. त्यांच्या विद्वत्तेचा काय उपयोग?
गाढव चंदनाचा बहार वाहते, पण सुगंध त्याला कधीच कळत नाही. पळी षडरसांचे अन्न वाढते, पण चव तिला ठाऊकच नसते. माप तांदूळ मोजते, पण भाताचा आनंद घेत नाही. घाणा ऊस गाळतो, पण गोडी दुसऱ्यांनाच मिळते. तसेच गुरुवंचक ज्ञानाचा भार वाहतात, पण गुरुभक्तीचा आनंद त्यांना कधीच कळत नाही. परंतु दासार राजा तसे नव्हते. त्यांचा पश्चाताप खरा होता. त्यांची शरणागती निर्मळ होती. त्यांनी श्रद्धेने षोडोपचार पूजा केली आणि विनम्रतेने गुरुसमोर उभे राहिले. त्यांचा भाव पाहून गर्गमुनींनी त्यांना हृदयाशी धरले. वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवून नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा उपदेश केला आणि त्या क्षणी अद्भुत चमत्कार घडला. गुरुमुखातून शिवनाम कानावर पडताच त्यांच्या शरीरातील असंख्य जन्माची पापे कावळ्याच्या रूपाने बाहेर पडू लागली. काहींचे पंख जळालेले, काही क्षणात भस्मसात झाले. जणू काटेरी जंगलावर अग्नी पडावा तसे शिवमंत्राच्या प्रभावाने सर्व पापे जळून खाक झाली. हे दृश्य पाहून राजा थक्क झाले. कावळे नाहीसे होताच त्यांचे शरीर देवासारखे दिव्य झाले. त्यांनी आश्चर्याने विचारले, मुनिश्रेष्ठ, हे काय घडले? गर्गमुनी म्हणाले, राजन, शिवनामाच्या प्रभावाने तुमच्या अनंत जन्माची पापे भस्म झाली. कावळे त्यांचे प्रतीक होते. आता तुम्ही निष्पाप झाला आहात, म्हणूनच तुम्हाला हे दिव्य रूप प्राप्त झाले. हे ऐकताच दाशार राजाचे हृदय कृतज्ञतेने भरून आले. ते गुरुस्तवन करू लागले. गुरुदेव, तुम्ही धन्य धन्य तो शिवमंत्र. पंचमहाभूतांनी बनवलेले हे देहबंधन तुम्ही दूर केले. अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय कोशांचे आवरण दूर करून मला निजबोध दिला. क्रोधरूपी महिषासूर, कामरूपी वेताळ अशा तृष्णा वासना या यक्षिणी मला छळत होत्या. मायेचा हा पसारा तुम्ही क्षणार्धात नष्ट केला. पंचाक्षरी मंत्र किती महान आहे. त्याचा उपदेश करून तुम्ही माझ्यावर अनंत उपकार केले. ही कथा सांगते, गुरुकृपा आणि शिवनाम यांची संगती झाली की अनंत जन्माचे पापही क्षणात नष्ट होते. चला श्रद्धेने उच्चार करूया, Om Namah Shivay, हर हर महादेव. त्या दिव्य मंत्राच्या प्रभावाने माझ्या चेतनेवर जणू ज्ञानाचा महास्फोट झाला. सहस्त्र जन्माची स्मृती एका क्षणात जागृत झाली. माझ्या प्रत्येक पापांची ज्वाला मला प्रत्यक्ष दिसू लागली. काकरूपाने ती जळून भस्म होत होती आणि मी थरथरत ते दृश्य पाहत होतो. किती अधर्म केला होता. कधी सुवर्ण चोरी केली, कधी अभक्ष्यभक्षण केले, कधी मद्यपानात बुडवलो, कधी परस्त्रीगमन करून पतन पावला. गुरुनिंदा, ब्रह्महत्या, स्त्रीहत्या, गुरुहत्या यासारखी महापापे केली. अधर्माच्या मार्गावर चालत मी ब्राह्मणाचा छळ केला, परनिंदा केली, निरपराध पशुहिंसा केली, अयोग्य स्त्रियांशी संबंध ठेवले, धर्माचा दिखावा करून लोभ जोपासला, मित्रांचा विश्वासघात केला, गुरूंचा विश्वासाचा अगदी वेदांचाही द्रोह केला, मंदिरे उद्ध्वस्त केली, कुणाच्या वंशाचा नाश केला, अन्नदानात भेदभाव केला, शिवविष्णूमध्ये भेद मांडला, दुसऱ्यांचे ज्ञान स्वतःचे ज्ञान म्हणून सांगितले, ग्रंथ चोरी केली, पक्ष्यांची हत्या केली, खोट्या वादांनी समाजात फूट पाडली, मी आणि तू असा भेदभाव जोपासला, भ्रष्ट साधना मार्गाचा पुरस्कार केला, स्त्रीलंपटपणा, दुराचार, कृतज्ञता हेच माझे जीवन बनले होते. दुसऱ्याचे धन बळकावले, तीर्थाची निंदा केली, स्वार्थासाठी गुरूंचा छळ केला, माता पित्यांचा अपमान केला, दुर्बळांवर अत्याचार केले, सज्जनांना त्रास दिला, उभी पिके जाळली, गोत्रातील लोकांचा वध केला, भ्रूण हत्या केल्या, आत्मघातकी अनेकदा केला. माझ्या पापांची गणतीच नव्हती. तरीही कदाचित एखादे सूक्ष्म पुण्य शिल्लक होते, म्हणून हा दुर्लभ मनुष्य देह लाभला, राज्यपद मिळाले आणि सर्वात महत्त्वाचे गुरुकृपेचा स्पर्श झाला. अशा प्रकारे दाशर राजांनी गर्गमुनींची कृतज्ञतेने स्तुती केली आणि त्यांचा निरोप घेऊन मथुरेस परतले. राणी कलावती खऱ्या अर्थाने पतिव्रता व बुद्धिमत होती. त्यांनी आपल्या स्वामींचा आध्यात्मिक उद्धार घडवून आणला. यानंतर दाशर राजे गुरुकडून प्राप्त शिवपंचाक्षरी मंत्राचा नित्य जप करू लागले. Om Namah Shivay. त्या जपाच्या प्रभावाने शिवकृपा त्यांच्या राज्यावर वर्षावू लागली. राज्यात कधी दुष्काळ पडला नाही. धनधान्याची समृद्धी वाढली. रोग, आपत्ती, अकाल मृत्यू दूर झाले. प्रजा आनंदी झाली. शिवभक्तीचा प्रसार झाला. घरोघरी शिवपूजन, रुद्राभिषेक, कीर्तन आणि ब्राह्मण भोजन सुरू झाले. राजा जेव्हा राणी कलावतींना आलिंगन देत तेव्हा पूर्वीप्रमाणे दाहकता जाणवत नसे, कारण अंतःकरण शुद्ध झाले होते, प्रेम शुद्ध झाले होते. अशा प्रकारे दाशर राजांनी दीर्घकाळ सुखाने राज्य केले आणि प्रजेला धर्ममार्गावर नेले. जो कोणी हे दाशर राजाचे पवित्र आख्यान लिहिल, वाचेल, ऐकेल, जपेल किंवा प्रसारित करेल त्यांचा संसार सुखमय होईल. कोणतीही कमतरता भासणार नाही. स्वयं भगवान शंकर त्यांचे रक्षण करतील. जे शिवमहिमा वर्णन करतात ते धन्य आहेत. यापुढील कथा अमृतापेक्षाही मधुर आणि अधिक रहस्यमय आहे. ज्ञानी, प्रेमळ गुरुभक्तांनी ती श्रद्धेने श्रवण करावी. पूर्ण ब्रह्मानंद स्वरूप त्रिशूलधारी करुणामय महादेव स्वतः ही कथा प्रकट करून घेत आहेत, यात संशय नाही. श्रीधर कवींना वरदान देणारे पांडुरंग ही मस्तकी शिवलिंग धारण करून शिवतत्वाचे महत्त्व सांगतात. ब्रह्मानंद अखंड असतो, अभंग असतो, त्यांना कधीही क्षय नाही. स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात वर्णिलेल्या या शिवलीला अमृताचे श्रवण पठण प्रत्येक सज्जनाने करावे ही नम्र विनंती. अध्याय पहिला समाप्त. श्री सांब सदाशिवाय अर्पण. शिवार्पणमस्तू. Om Namah Shivay. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.